पंचवीस हा आपल्या संस्थेचे सचिव, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विठ्ठलरावजी शिंदे सर उर्फ नाना यांना पुणे येथे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आला. ही गोष्ट आपल्यासाठी खूप अभिमानाची आहे. खरं तर नानांचा प्रवास आत्तापर्यंतचा जो आठ दशकाचा प्रवास जवळजवळ पाच मिनिटात मांडायचं म्हणजे खा फार अवघड काम आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे पहिल्यांदाच की जे मनोगत व्यक्त करायला येतील त्यांनी तीन मिनिटाच्या वर शक्यतो घ्यायचा नाही, कारण माध्यमिक विभाग दुपारी भरणार आहे. ही पहिल्यांदा विनंती. खरं तर काही माणसं नेतृत्वानं, काही माणसं दातृत्वानं, तर काही माणसं कर्तृत्वानं घडतात आणि या तिन्हीचा उत्कृष्ट संगम म्हणजे आपले नाना. खरं तर नाना आत्तापर्यंत प्रसिद्धीपासून दूर राहिलेत. मला सुद्धा थोडीशी भीती आहे बोलत असताना, मी जर जादा बोललो तर मला इथं सुद्धा शब्द सुमनं माझ्या अंगावरती पडतील, पण पहिल्यांदाच माफी मागून मी डेअरिंग करतोय आज. खरं तर नेतृत्वानं म्हणजे नानांनी आत्तापर्यंत सामाजिक चळवळीत काम असेल, सं शैक्षणिक संस्थांच्या उभारणीमध्ये काम असेल, पशुधन वाचवण्याच्याच दृष्टीनं चारा छावणीमध्ये केलेलं काम असेल, हे नानांचं नेतृत्व सिद्ध करतं. दातृत्वाचं म्हटलं तर परवाच्या मागच्या दोन तीन महिन्यामध्ये मी शिंदे सर आणि टकले सर शिंदे गव्हाणे वस्ती शाळेवरती भेट द्यायला गेलो होतो. ती शाळा पाहिली, मला अतिशय आनंद वाटला. अतिशय उत्कृष्ट आणि आदर्श शाळा होती. सुंदर अशा बोलक्या भिंती, मुलं इतकी हुशार, त्यांची परीक्षा घेतली. मग त्या मुख्याध्यापकांना प्रश्न केला, इथली मुलं एवढी हुशार कशी? तर ते म्हणले शेजारीच नाना राहतात.
मधल्या मधल्या मूल्यमापनामध्ये तालुक्यामध्ये ती तीन नंबरची शाळा आहे.
तीन नंबरची शाळा आहे बघा, म्हणजे अतिशय आदर्श शाळा आहे. मी त्यांना सहज प्रश्न केला मुख्याध्यापकांना, एवढी सुंदर शाळा, एवढी शिंदे गव्हाणे वस्ती म्हणजे निजामपूर आणि अकोल्यापासून असं बाउंड्रीवर असणारी ती शाळा. तर त्यांनी सांगितलं की शेजारी नाना राहतात. मग मी म्हटलं बरोबर आहे, ही शाळा शंभर टक्के सुंदर असणार. मला त्याच्यापेक्षा आनंद कधी झाला, नानांचा एक दुसरा गुण कोणालाच माहीत नव्हता, तो मला पण त्या दिवशी कळला. नानांची शिक्षणाबद्दलची तळमळ तुम्ही आजपर्यंत पाहताय, आम्ही पण पाहत आलोय, अगोदरची पण पिढी पाहत होती आणि इथून पुढं पण पाहणार आहोत. पण नानांनी स्वतः त्या शाळा बांधणीच्या उभारणीमध्ये स्वतःची वीस गुंठे जागा दिली, ही गोष्ट मला त्या दिवशी पहिल्यांदा कळली. आज एकीकडे एक फूट किंवा एक इंचासाठी प्लॉटिंगवरनं भांडणं होतात आणि वीस वीस गुंठे म्हणजे अर्धा एकर जमीन मोफत देणं हे खरंच दातृत्वाचं काम आहे, हे कोणाचंही काम नाही. आणि कर्तृत्व सांगावं तर नानांचं कर्तृत्व अफाट आहे, पाच मिनिटात सांगणं म्हणजे शक्यच नाही. तरी पण मी काही ओझरत अशा प्रकारचा आढावा घेतो. जी माणसं एक वर्षाचा विचार करतात ती धान्य करतात, जी माणसं दहा वर्षाचा विचार करतात ती झाडं लावतात, आणि जी माणसं आयुष्यभराचा विचार करतात ती माणसं माणसं जोडतात. आणि हेच काम नानांनी गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये केलंय. आज जे आपण सगळे जोडलो गेलोय ते त्याचे एकमेव साक्षीदार म्हणजे नाना आहे. तीनशे ते साडेतीनशे शिक्षकांना नानांच्या सहीनं नोकरी लागली हे मी अभिमानानं सांगतो.
अजूनही भविष्यामध्ये त्यांच्या हातून असंच गोरगरिबांची म्हणजे आमच्यासारखी तरुण पिढी नोकरी लावून त्यांचे संसार सुखकर करण्याचं पुण्य नानांना लाभो. खरं तर नानांनी आबासाहेबांना प्रेरणास्थान मानून त्यांच्या खांद्याला खांदा लावून तालुक्यातील अनेक शाळांच्या उभारणीमध्ये, त्याचबरोबर शिक्षकांना नोकरी लावण्यामध्ये नाना जरी आपल्या संस्थेच्या कार्यालयात बसत असतील तर त्यांचं कार्य तालुकाभर असतं. हे कदाचित आपल्याला माहीत नसेल म्हणून मी जाणीव करून देतोय. त्याचबरोबर सामाजिक जाणीवेतून नानांनी ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी चारा छावणीसाठी अकोल्यामध्ये स्वतः पुढाकार घेऊन आमदार साहेबांकडून ती चारा छावणी मंजूर तर करून घेतली, पण चांगल्या पद्धतीनं चालवून एक आदर्श निर्माण केला आणि अनेक पशु जे पशु आहेत किंवा पशुधन आहे ते वाचवण्याचं काम केलं. आज आपण पाहतोय आपल्या संस्थेची जर माहिती सांगायची झाली, सहा हजार पाचशे चोपन्न विद्यार्थी आणि जवळजवळ तीनशे कर्मचारी इथं आपण काम करतोय. या सर्वांना सतत मोफत आणि मोफतच म्हणतोय मी, सल्ला आणि मार्गदर्शन देण्याचं काम नाना करतात हे आपण सर्व जाणतोच. आणि त्याचाच परिणाम म्हणजे दोन प्रस्ताविकाला प्रस्ताविकाला फक्त पाच आहेत. तर त्याचाच परिणाम ह्या दोन हजार चोवीस पंचवीसचा आदर्श शिक्षण संस्था म्हणून नानांना या संस्थेला आपल्या गौरवण्यात आलं, त्याच्यामध्ये नानांचा सिंहाचा वाटा आहे. खरं तर तरुणांना लाजवेल अशी ऊर्जा घेऊन नाना याही वयात काम करतात. आम्ही सकाळी साडेसात सव्वा सातला आलो, एक वाज कधी एक वाजतील असं होतं, पण नाना कधी कधी सकाळी सातला येतात आणि संध्याकाळी सातला जातात, पण चेहऱ्यावर ऊर्जेची तूसभर पण कमी दिसत नाही. एवढी प्रचंड ऊर्जा नानांना लाभलेली, खरं तर भाग्यवान आहे आपण. त्याचबरोबर निरोगी, समृद्ध आणि आदर्श जीवन कसं जगावं आणि आपल्या समवेत आपल्या कुटुंबालाही कसं शिखराच्या यशाच्या शिखरावरती न्यावं हे खरं तर नानांकडून सगळ्यांनी शिकलं पाहिजे. मी जाता जाता एवढं सांगेन की परक्यांनाही आपलंसं करतील अशी काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडे पडावी अशी काही गोड माणसं असतात, आणि किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, जेव्हा ती माणसं आपली असतात. खरं तर जास्त बोलायचं होतं पण आता नानांचा आदेश आला आहे, त्यामुळे माझं पण काही चालत नाही. संयोजकांनी मला प्रास्ताविक करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला इथं पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.